नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत खुशखबर, आनंदाची बातमी आहे. जानेवारी आणि फेब्रुवारीचा फरक याबाबत नवीन परिपत्रक आलेलं आहे. 16 मार्च आज हे परिपत्रक आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली लाल कलरमध्ये जे सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक आपण सविस्तर जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर बघा मित्रांनो, आज 16/3/2019ला हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की माहे जानेवारी 2019 व फेब्रुवारी 2019च्या वेतन फरकाचे देयकाबाबत. तर बघा, विषय असा आहे, उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की माहे जानेवारी 2019 व फेब्रुवारी 2019च्या सहाव्या व सातव्या वेतन आयोगानुसार अनुदेय ठरणाऱ्या वेतन फरकाचे देयक माहे मार्च 2019 पेड इन एप्रिल 2019चे नियमित वेतन देयकाच्या वेळापत्रकानुसार नियमित वेतन देयकासोबत स्वतंत्ररित्या सादर करावे. देयकासोबत मुख्याध्यापकाचे हमीपत्र जोडण्यात यावे. नियमित वेतन देयकासोबतची सर्व कागदपत्रे तसेच परिगणना तक्ता, ड्यू ड्रॉ स्टेटमेंट सोबत जोडण्यात यावा. तर बघा, फरक देयक सादर करण्यासाठीचे वेळपत्रक या ठिकाणी दिलेले आहे आणि बघा, हे ठाणे या जिल्ह्यासाठी मर्यादित आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे परिपत्रक निघायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती आपणासमोर मी सादर करण्याचा प्रयत्न केला. तर बघा, माहे जानेवारी आणि फेब्रुवारीचा वेतन देयकाचा जो फरक आहे याविषयी हे परिपत्रक निघालेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.